काय करायला?
खिचडी, व्हेज खिचडी. काय ह्याच्यात टाकलंय आता. तांदूळ घेतले, मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, तुरीची डाळ, यात वाटाणे घेतलेत, पालक घेतला, हे सगळं मिक्स घेतले. ही खिचडी इतकी मस्त लागते ना, काय सांगू तुम्हाला. आणि वरती केला शिरा, हे बघा. कुठे कुठे गेलं मोठं कुकर? दाखवते. गॅस चालू करते आता. ह्याच्यात टाकूया तेल. खिचडी म्हणजे खिचडीच, एकच नंबर होणार खिचडी. दीदी काय करते वर?
हाय बस.
ह्याच्यात आता तेल आपलं तापलं की जिरे मोहरी टाकून घेऊ. तेल तर तापलेलं नाही आणखी टाकू. आता आपलं तेल तापलंय, ह्याच्यात टाकू जिरे मोहरी. मोहरी छान टाकलेलं आहे. आता आपण ह्या भाज्या टाकून घेऊ. वा, ह्या सगळ्या भाज्या एकदमच टाकायच्या. एकदा अशी ट्राय करून बघा, मला पण दाखवते. अशी खिचडी एकदा ट्राय करून बघा. आमच्या मराठवाड्याकडे बनवतात अशी खिचडी. हे आता मिक्स करा. 1-2 मिनिट परतू द्या ह्याला.
म्हणून तू चॉकलेट
काय बोलायचं का मैत्रिणीशी?
नाही.
आणि हा तांदूळ डाळ मिक्स, हरभऱ्याची डाळ, मुगाची डाळ, तुरीची डाळ, हे सुद्धा छान मिक्स करायचं. बारीक गॅस करायचा, म्हणजे टाकायचं, कारण आपण मिरच्या भरपूर घेतल्यात म्हणून. हीच बारका चमचा लाल तिखट, मीठ, हळदी, सगळं आता आपण छान मिक्स करून घेऊ. आता पाणी टाकू. आणि हा मॅगी मसाला पुडी, ह्यांनी चव इतकी भारी लागते ना, बस विचारू नका. हे सगळं मिक्स करू आणि कुकरचं झाकण न लावता शिजवूया, म्हणजे आपल्याला पाण्याचं पण प्रमाण कळतं. वा काय मस्त झाली पापड.
वा,
आहा, गरम.
हिवाळ्यात मस्त गरमागरम खिचडी ते छान वाट.
खिचडी, पापड, शेंगदाणे चटणी आणि शिरा. म्हणून खाऊन बघ.
हो, एकच नंबर.
आहे का नाही माझं योग्य प्रमाण?
हो. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Bye.
Bye.
Good night.